वाढू शकतो, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी सकाळपासून मतदानासाठी रांगा लावलेल्या आहेत. इकडे Nana Patole हे सुद्धा मतदानासाठी पोहोचलेले आहेत आणि मतदान केंद्रावरती ते आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. नितीन गडकरी यांनी सुद्धा सकाळीच मतदान केलेलं आहे. सहकुटुंब ते सुद्धा मतदान केंद्रावरती पोहोचलेले होते आणि देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावला. आता Nana Patole सुद्धा मतदान करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
पोलीस मध्ये काय कॅमेरा?
पूर्व विदर्भामधील सर्वच महत्त्वाचे नेते आज आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. यामध्ये नितीन गडकरी असतील, देवेंद्र फडणवीस, सुधीर मुनगंटीवार, Nana Patole या सगळ्यांनीच आपल्या मतदानाचा हक्क बजावला. दुसरीकडे प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा सहकुटुंब जाऊन आपलं मतदान केलेलं आहे. देवेंद्र फडणवीस हे प्रसार माध्यमांशी बोलणार आहेत. त्यांनी सहकुटुंब नुकताच मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि आता Nana Patole मतदानाची प्रक्रिया पार पाडतायत. नागपूरमध्ये आतापर्यंत दरवर्षी कसं मतदान झालं त्याची आकडेवारी सुद्धा आपण बघतोय. यावेळी प्रमुख उमेदवार आहेत नितीन गडकरी भाजपचे आणि Congress चे विकास ठाकरे. 2004 साली 48%, 2009 साली 43%, 2014ला 57% आणि 2019ला 58% मतदान झालं होतं. नितीन गडकरी यांनी सकाळी बोलताना सांगितलं की यावर्षी आपल्याला साधारणतः 75% मतदान करण्याचं लक्ष आहे. जास्तीत जास्त नागपूरकरांनी बाहेर पडून मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन सुद्धा त्यांनी केलेलं होतं. इकडे आता Nana Patole आपण बघतोय. Nana Patole यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी निवडणूक आयोगानं सुद्धा वारंवार प्रयत्न सुरू केलेले आहेत. उन्हाचा पारा असल्यामुळे जागोजागी मंडप असतील, थंड पाण्याची सोय असेल किंवा प्राथमिक उपचार असतील, डॉक्टर असतील, या सर्वांना तैनात केलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करावं असं आवाहन करण्यात येतंय. ही दोन दृश्य आपण